आपला महाराष्ट्र यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुजुर्ग येथे स्कॉलरशिप परीक्षेत पात्रता विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न. दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्रशाळा मुले वाढवणा बुजुर्ग येथे स्कॉलरशिप परीक्षेत पात्रता विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशाळा मुख्याध्यापक दायमी सलीमुद्दीन अब्दुल रहमान, तर प्रमुख पाहुणे म्हणून शालेय व्यवस्था समितीचे अध्यक्ष श्री इस्माईल अली अब्बास अली धावडे, श्री बिरादर sir R V Madale, J M V Dhondge sir, Shri Bhange sir उपस्थित होते. यावेळी स्कॉलरशिप परीक्षेत पात्रता आठवीचे विद्यार्थी रहमान फेरीज धोंडगे, शिक्षक प्रतिका केशव हाजीपाशा, लाईक शेख, पाचवीतील पात्रता विद्यार्थी अयान दस्तगीर शेख, पालकांचे मुख्याध्यापक श्री दायमी सलीमुद्दीन अब्दुल रहमान, श्री बिरादार सर, आरवी वर्ग शिक्षक पाचवीचे श्री मदाळे, जी एम वर्ग शिक्षक आठवी यांचा ही सत्कार करण्यात आले. तसेच पात्रता विद्यार्थ्यांचे सरपंच श्री नागेश धोंडजी, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्था समितीचे सदस्य, गावकरी, पालक यांच्याकडून अभिनंदन करण्यात आले.